नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र अजित. अ, कशा आहात? तर आज व्हिडिओ बनवायचा एक नवीन मुद्दा की मी एक तुम्हाला एक सुंदर प्लॉट दाखवणार आहे, ज्याची किंमत आहे खूप स्वस्त आणि रिझनेबल. मेन म्हणजे इतर कंपन्यांच्या प्लॉटिंगपेक्षा ती प्लॉटिंग नक्कीच स्वस्त आहे, कारण ती प्लॉटिंग स्थानिक मालकाची आहे, ती प्लॉटिंग गाववाल्याची आहे. आता मी तुम्हाला फरक सांगतो की तुम्ही जर अं, खोपोलीला, कर्जतला, लोणावळ्याला कुठेही प्लॉटिंगमध्ये प्लॉट बघत असाल तर तुम्ही तिथे वर्कआउट करा, तुम्ही तिथे शोधा की तुम्ही गावातल्या माणसाची स्थानिक पातळीवर काही प्लॉटिंग आहे का. काय होतं, कधी पण अं, तुम्ही एखादी जागा घेता तेव्हा बाहेरच्या कं मोठमोठ्या कंपन्यांकडून जेव्हा जागा घेता तेव्हा काय होतं की त्यांची खरेदीची जी कॉस्टिंग आहे ती ऑलरेडी खूप महाग पडलेली असते, कारण तिथे तिथल्या एखाद्या एजंटला पकडून त्यांनी डील केलेली असते. त्या एजंटच्या प्रॉफिटपासून जो मार्जिन रेशो वाढत जातो तो नंतर मोठमोठ्या होर्डिंग लावेपर्यंत, मुंबईला एखादं ऑफिस आहे त्यांचं भाडं देण्यापर्यंत, तिथे एक टीम ठेवण्यापर्यंत, म्हणजे जागा एकाच्या नावावर असते, विकणारा दुसरा असतो, डेव्हलप करणारा तिसरा असतो, सी पी चौथा असतो, अशी करत करत ती जागा तुमच्याकडे पर्यंत खूप महाग जाते. तर विनंती आहे की स्थानिक माणसाकडून, मराठी माणसाकडून तुम्ही जागा घ्या, कारण ह्या जागा ज्या आणि लोकांचे गैरसमज आहे की गावातल्या लोकांकडून शेतकरी असले तर फसतात, फसवतील, किंवा शेतकऱ्यांच्या जागा असल्या तर की सातबाऱ्यावर खूप नावं असतात, उद्या एखादी बहीण नाही आली तर, उद्या एखादा भाऊ येत नाही. अहो पण मला सांगा, सरळ लॉजिक आहे, ज्या आत्ता जेवढ्या पण रिसेलच्या जागा आहेत त्या याच्या आधी तर शेतकऱ्याच्या होत्या, त्याचं जे मदर डीड आहे जिथून जन्म झाला ती शेतकऱ्याकडून होत्या. कारण आता ज्या जागा लोकांनी विकायला काढल्यात त्या कुणीतरी दुसऱ्याकडून घेतल्या असतील, ती पण रिसेल असेल कदाचित, पण त्याच्या दोन डो खरेदी खत आधी असेल तर ते जन्म जो त्या जागेचा झाला तो शेतकऱ्याकडून झाला. आणि शेतकऱ्याकडून जागा घेऊन लोकांनी आता समजा चार जरी नावं असली सातबाऱ्यावर तर चौघा आल्याशिवाय डॉक्युमेंट होणार नाही, खरेदी खत होणार नाही, तर त्या चौघांना येणंच आहे, तुम्ही पैसे तो पण देणार पण नाही आहे. मग जो गैरसमज संभ्रम फैलवला जातो समाजात की शेतकऱ्यांकडून जागा घेऊ नका, ते नंतर वादविवाद करतात, परस्पर डिस्प्यूट असतात त्यांचं, असं काही होत नाही. कारण सर्व जागा ज्या आहेत त्या जागेची मेन उत्पत्ती ही शेतकऱ्याकडूनच बाय केल्यानंतरच ती रिसेल झालेली आहे. शेतकऱ्यांचे जरी पाच भाऊ असली, मी बोलतो शेतकऱ्याच्या एखाद्या सातबाऱ्यावर दोन एकरच्या सातबाऱ्यावर दहा नावं असू द्या मित्रांनो, जेव्हा दहा लोकं सगळे एकत्र येतील तेव्हाच त्या जागेची खरेदी होईल, हे क्लिअर. तोपर्यंत तुम्ही काय पैसे त्यांना देणार नाही. <clears throat> आणि नाहीतरी दोन टप्पे असतात, एक ब्लॅक आणि व्हाईटचे. तर व्हाईट अमाऊंट जी असते ती रजिस्ट्रेशनच्या टायमिंगला डॉक्युमेंटला जोडली जाते, त्या व्हाईट अमाऊंटचा चेक दिला जातो आणि त्याच्यानंतरची जी ब्लॅक अमाऊंट आहे ती पूर्ण खरेदी खत झाल्याच्या नंतर एखादा कानाकोपऱ्यात जाऊन, हॉटेलमध्ये जाऊन ती दिली जाते, ती पोच केली जाते.
आणि जेव्हा तुम्ही बुकिंग अमाऊंट करता तेव्हा जर तुम्हाला अशी काही शंका आहे किंवा डाऊट आहे तर पाच पन्नास हजार रुपये देऊन बुकिंग अमाऊंट करा. बाकी पूर्ण पैसे तुम्ही रजिस्ट्रेशन ऑफिसला जेव्हा सर्व भावंडे सर्व सा बा जेवढी नावं आहेत ते सगळ्याजण आल्यावर तुम्ही ते द्या, तुमच्या नावावर जागा करून घ्या. कारण जेवढ्या पण रिसेल जागा आहेत त्या अशाच झा झालेल्या आहेत. तर आज मी तुम्हाला दाखवतो की आहे शेतकऱ्याची, पण त्यांनी छोटीशी एक मोठी उडी घेऊन एक भरारी घे घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्याला मी तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केला पाहिजे. कारण ज्या ठिकाणी मोठ्या कंपन्या चाळीस लाखांनी पन्नास लाखांनी अर्धा एकर विकतात, तिथे त्या ठिकाणी पंचवीस लाखाला अर्धा एकर असा रेट ठेवलेला आहे. वीस वीस गुंठ्याचे प्लॉट केलेले आहेत, जास्त मोठे नाही, फक्त एक पाच एकरची उडी मारलेली आहे. तर ती मी तुम्हाला प्लॉटिंग दाखवतो. सुंदर अशा निसर्गाच्या कुशीत आणि कोकणामधील सर्वात जवळचा तालुका म्हणजे सुधागड तालुका, सरसगड किल्ला, सुधागड किल्ला या दोघांच्या मध्यभागी असलेलं सुंदर असं आणि प्राचीन असं शहर, तीर्थनगरी पाली. या पाली अष्टविनायक बल्लाळेश्वर मंदिरापासून फक्त आणि फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर तुम्हाला आम्ही घेऊन आलो आहे सुंदर अशी एक दहा एकरची प्लॉटिंग, स्थानिक पातळीवरील लोकलची प्लॉटिंग, वीस वीस गुंठ्याचे प्लॉट इथे काढले आहेत, म्हणजे अर्धा एकर फक्त पंचवीस लाख.